भारतात मतदानाचा दिवस म्हणजे लोकशाहीचा सगळ्यात मोठा सोहळा, कारण हजारो नागरिक त्या दिवशी आपलं मत देतात आणि आपल्या लोकप्रतिनिधीची निवड करतात. पण मतदानाच्या दिवशी तुम्ही दुसऱ्या शहरात असाल, तुम्ही तुमच्या मतदान केंद्रावर जाऊ शकत नसाल तर काय? कोणाला घरातूनच मत देता येऊ शकते काय? कोणाला पोस्टानं मतदान करता येते काय? तर त्याची प्रक्रिया काय असते जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, माझं नाव आहे अश्विन आणि तुम्ही पाहून राहिले YFP media. भारतात सध्या तरी मतदानाच्या दिवशी तुम्ही तुमच्या मतदारसंघात प्रत्यक्ष उपस्थित नसाल तर तुम्ही मतदान करू शकत नाही. पण काही व्यक्तींना पोस्टल बॅलेट म्हणजे पोस्टानं मतदान करण्याची मुभा भेटते, म्हणजे त्यालाच आपण अबसेंटी बॅलेट असंही म्हणतो. तर पोस्टानं मत कोण देऊ शकते? जे सरकारी कर्मचारी किंवा नोंदणीकृत पत्रकार निवडणुकीच्या दिवशी दुसरीकडे ड्युटीवर असते त्याला अशी परवानगी दिली जाते. नेमकी कोणाला ही परवानगी आहे त्याची यादी दरवेळी निवडणूक आयोगातर्फे जारी केल्या जाते. ज्या कर्मचाऱ्याला मतदानाच्या दिवशी ड्युटीमुळे मतदान करता येत नाही ते पोस्टानं मतदान करू शकते. त्याशिवाय लष्कर, हवाई दल, नौदलात काम करणाऱ्या व्यक्तीलाही असं मतदान करता येऊ शकते. आता पोस्टानं मत कसं देता येते? तर तुम्ही ठरवलेल्या निकषामध्ये जर बसत असाल तर तुम्हाला तुमच्या मतदारसंघात रिटर्निंग ऑफिसरकडं अर्ज करावा लागतो. रिटर्निंग ऑफिसर म्हणजे ती व्यक्ती जिच्याकडं निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करण्याची किंवा निकाल जाहीर करण्याची म्हणजे रिझल्ट डिक्लेअर करायची जबाबदारी असते. साधारणपणे तुमच्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी हाच रिटर्निंग ऑफिसर म्हणून काम करते. तुमच्या विभागात कोणाकडे ही जबाबदारी दिली आहे याची माहिती तुम्हाला तहसील कार्यालय, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका अशा कार्यालयांमधून भेटू शकते. तर पोस्टल बॅलेटसाठी अर्ज तुम्हाला रिटर्निंग ऑफिसरकडे मिळू शकते किंवा तुम्ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरूनही तो डाउनलोड करू शकता. या अर्जात तुमची वैयक्तिक माहिती, मतदार ओळखपत्र आणि पोस्टानं मत देण्याची परवानगी का मागत आहे त्याचं कारण द्यावं लागतं. या सगळ्या गोष्टीची पडताळणी झाली तर तुम्हाला पोस्टानं मत देण्याची परवानगी मिळू शकते. पोस्टानं मतदान करण्याची प्रक्रिया ही साधारण अशी आहे. रिटर्निंग ऑफिसर तुमच्या नोंदणीकृत पत्त्यावर ठराविक दिवशी मतपत्रिका आणि सोबत एक फॉर्म म्हणजे सिक्रेसी स्लीव आणि एक लिफाफा पाठवतात. तुम्ही तुमच्या पसंतीच्या उमेदवाराला मत देऊन ती मतपत्रिका सिक्रेसी स्लीवमध्ये ठेवायची असते. सोबतच फॉर्म नीट भरून दिलेल्या लिफाफ्यामध्ये ते सगळं ठेवायचं असते. पोस्टल स्टॅम्प वगैरे लावून निर्धारित पत्त्यावर पाठवायचं असते. ठराविक कालावधीच्या आत ही प्रक्रिया पूर्ण करावी लागते. मतमोजणीच्या दिवशी पोस्टातले अधिकारी ही मतं जमा करतात आणि मतमोजणी केंद्रावर आणतात. त्याची सत्यता तपासल्यानंतर ही मतं मोजली जातात. अपंग आणि वयस्कर व्यक्तींना मतं देण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचवण्यात अडचण येऊ नये म्हणून यासाठी स्वयंसेवक, व्हीलचेअर्स आणि वाहतुकीची व्यवस्थाही पुरवण्याचा निवडणूक आयोगाचा प्रयत्न आहे. पण जे लोक मतदान केंद्रापर्यंत पोहोचण्यास शारीरिकदृष्ट्या सक्षम नाही त्यांचं काय? तर यंदा lok sabha निवडणुकीत निवडणूक आयोगानं तशी सोय केली आहे.
85 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आणि 40%हून जास्त अपंगत्वाचे निकष पूर्ण करणाऱ्या व्यक्तीला यावेळी घरून मतदान करता येणार आहे. त्यासाठी त्या व्यक्तींना फॉर्म 12D भरावा लागेल, जो भरून तुम्हाला इतर दस्तावेजांसोबत रिटर्निंग ऑफिसरकडे नेऊन द्यावा लागेल. यात पारदर्शकता राहावी यासाठी ही प्रक्रिया व्हिडिओवर रेकॉर्ड केली जाईल आणि त्या मतदारसंघातील पक्षांनाही आधी याची माहिती दिली जाईल असं सांगितलं जात आहे. अर्थात या सगळ्यांमध्ये काही अडचणी निर्माण होऊ शकतात, पण पहिल्यांदाच हा प्रयोग केला जात नाहीये. या आधीच्या अनुभवातून आयोगानं या प्रक्रियेमध्ये काही बदल केले आहेत. कोविडच्या काळात बिहार निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगानं 80 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक व शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्तींना व कोविड रुग्णांना घरूनच मतदान करण्याची सुविधा दिली होती. त्यानंतर काही प्रादेशिक निवडणुकीमध्येही लोकांना घरून मतदान करण्याची परवानगी मिळाली होती. तर पोस्टल बॅलेटबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगाल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.